आज मी बनवलेले आहेत पिकलेल्या केळीपासनं puri. ज्या जास्त पिकलेली केळी असतात आपण ती फेकून देतो, ती न फेकता अशा पद्धतीने puri बनवू शकता. मस्त अशी ही puri होते. तर मी ही रेसिपी कशी बनवलेली आहे त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा.
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आणि मी आज रेसिपी बनवणार आहे ती म्हणजे जर आपण केळी आणली आणि ती जास्त पिकली तर त्याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आणि खूप छान अशा रेसिपी त्या पद्ध केळीपासून कशी बनवायची ते आपण आज पाहूया. तर बघा, ही तीन केळी आहेत आणि बघा ह्याला वर काळे डाग आलेले आहेत. आता असे काळे डाग आले तर आपण खात नाही. अशा वेळी त्याची puri, वडे वगैरे असं आणि विविध पदार्थ आपण बनवू शकता. तर हे केळी बनवण्यासाठी केळीची मी puri बनवणार आहे, गोड puri. तर पुरीमध्ये बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलेले आहेत ते पाहूया. डेसिकेटेड कोकोनट घेतलेले आहेत, चार चमचे घेतलेले आहेत हे. पण ह्याऐवजी तुम्ही सुकं खोबरं पण घेऊ शकता किंवा स्किप पण करू शकता. गूळ घेतलेला आहे पाव कप एवढा, पण गूळ तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त घेऊ शकता. रवा घेतलेला आहे. रवा घेतल्याने पुरीमध्ये तेल राहत नाही आणि त्यामुळे puri एकदम कोरडी होते, तर रवा त्यासाठी अवश्य घ्यावा. आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ जितकं लागेल त्यामध्ये जाईल तितकं आपल्याला घालायचंय. चवीसाठी मीठ घेतलेलं आहे, वेलची पूड आणि बडीशेप घेतलेला आहे. बडीशेपाने खूप सुगंध आणि टेस्ट खूप छान येते. आणि ह्यामध्ये तेल किंवा तूप काही तुम्ही घेऊ शकता. तर आता सर्वप्रथम आपल्याला केळी सोलून घेतलेली आहे, त्यामध्ये आता बडीशेप घालून घ्यायचे, गूळ पण घालून घ्यायचे सोबतच.
बघा, मी मीठ घालायचे,
रवा थोडासा माझा जाड आहे म्हणून मी ह्यासोबत वाटून घेते. बारीक असेल तर नाही घातला वाटायला तरी हरकत नाही. डेसिकेटेड कोकोनट पण ह्याबरोबरच मी थोडंसं फिरवत आहे, मिक्सरला वाटून घ्यायचे.
आता हे
बघा, केळी, रवा आणि हे सगळं मिश्रण मी आता हे मिक्सरला वाटून घेतले आहे. त्यामध्ये वेलची पूड घालून घ्यायची आहे. त्यामध्ये जाईल तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचे. पहिले एक कप घालून घेते, अजून मी अर्धा कप एवढं अर्धा पाऊण कप एवढं पीठ घालून घेते आणि लागलंच तर परत घालेल. बघा, हा घट्टसर असा जसं आपण पुरीसाठी कणिक मळतो तसाच आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा होता आणि मी तसाच बनवून घेतला. अगदी दोन कप फुल असा ह्याला जो ग्रीन कपने मी हिरव्या कपाने ह्या कपाने पीठ घेतलं होतं, दोन कप पूर्ण लागलं. आणि वाट जे पाण्याचा वापर केलेला नाही, पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. आणि आता ह्या ह्याच्या पाच मिनिटाला रेस्टला ठेवून ह्याच्या आपण पुऱ्या बनवून घ्यायच्या. आता पिठाचा गोळा घेऊन असा जितका आपल्याला पाहिजे तितका आपण गोळा घ्यायचा. थोडंसं पोळपाटाला पीठ लावायचं आणि मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आणि वाटीच्या साहाय्याने आपल्याला त्या छोट्या छोट्या पुऱ्या आपल्याला कट करून घ्यायचे किंवा तुम्ही छोटे छोटे गोळे बनवून सुद्धा पुऱ्या लाटू शकता. एक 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 अशी
तर थोडीशी जाडसर लाटायची म्हणजे व्यवस्थित puri फुगली जाते. आणि ह्या पुऱ्या तुम्ही पाच सहा दिवस बाहेर ठेवू शकता आणि मस्त ह्या गोड पुऱ्या प्रवासात पण घेऊन जाऊ शकता अशा पद्धतीने बनवून. आणि उरलेल्या पिकलेल्या केळ्याची वापर आपण कशा प्रकारे करायचा ते मी ह्या रेसिपीमध्ये दाखवलेले आहे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब आणि एक तुमचा लाईक आणि एक कमेंट्स फार महत्त्वाचे आहे, तर नक्की करा. आता वाटी ठेवून लहान मोठी आकाराची तुम्हाला जितकी हवी तितकी तुम्ही ही puri करू शकता. बघा मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या तळून घेते. अशा पद्धतीने तुम्ही ही अशा लाटून घेऊ शकता आणि मग तळू शकता. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपण puri घालून घेऊया. एक एक अशा घालून बघा, आणि झटपट होतात ह्या पुऱ्या, वेळ लागत नाही. बघा किती मस्त फुगतायत बघा. फुगली तर पटकन पलटून घ्यायची आणि सोनेरी होईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची.
बघा किती मस्त अशा पुऱ्या फुगलेल्या आहेत बघा, अगदी मस्त अशा अगदी टम्म फुगलेल्या आहेत बघा. आणि जास्त पिकलेली केळी असली का अशा प्रकारे तुम्ही पुऱ्या करू शकता किंवा वडे बनवू शकता किंवा केळीचे उंबर पण बनले जातात, तेही रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तीही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तेही तुम्हाला पाहायला मिळेल. आणि केळीचे वडे पण रेसिपी मी टाकलेली आहे, तीही तुम्ही पहा. आणि अशा पद्धतीने अशी सारखं उलटपुलट करत राहायचं, म्हणजे आतून बाहेरून व्यवस्थित शिजली जाते, तळली जाते puri, बिलकुल कच्ची राहत नाही. आता ही बघा रंग किती सुरेख आलेला आहे बघा, किती छान अशी ही puri होते. आता ह्या आपण पुऱ्या काढून घेऊया आणि अशा प्रकारे मी सगळ्या बनवून घेते.
बघा मंडळी, पिकलेल्या केळीपासून मस्त अशा ह्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने तुम्ही ह्या पुऱ्या बनवू शकता. नाश्त्याला किंवा टिफिनला लहान मुलांना तुम्ही देऊ शकता. जर जास्त पिकलेली केळी असली तर आपण फेकून देतो, ती न फेकता तुम्ही ह्या केळीचा असा उपयोग करू शकता आणि छान अशा ह्या पुऱ्या होतात. तर तुम्ही बघा करून आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा कसे झाल्या त्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.